नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे बावीस नोव्हेंबर ची मोठी खुशखबर. पेन्शनधारक व कर्मचारी यांचे पगार आणि पेन्शन अठ्ठावीस नोव्हेंबरला खात्यात जमा. आताची ताजी अपडेट या संदर्भामध्ये माहिती मिळूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ताजी अपडेट प्राप्त झाली आहे. आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे पगार आणि पेन्शन त्यांच्या खात्यात निर्धारित वेळेच्या अगोदर दोन दिवस आधीच त्यांच्या खात्यात जमा होणार. आजचा खास अपडेट व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. विशेषतः स्पर्श पेन्शन पोर्टल चे सुरू झाले असून पेन्शनधारकांना आज आलेल्या नवीन मेसेजनुसार या महिन्याची पेन्शन नियमित तारखेच्या अगोदर दोन दिवस म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हा बदल का करण्यात आला यामागील तांत्रिक आणि शासकीय कारणे अशी आहेत की पुढे याचा नेमका फायदा पेन्शनधारकांना कसा मिळणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. चला तर आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या बातमीपासून. स्पर्श पोर्टलवरून अधिकृत मेसेज आज अनेक पेन्शनधारकांच्या मोबाईलवर आजपासून एक सूचना देत आहे की नोव्हेंबर महिन्याची पेन्शन तीस ऐवजी अठ्ठावीस नोव्हेंबरला जमा होणार आहे. हे अचानक का झाले? दरवर्षी नोव्हेंबरमध्ये लेखापरीक्षण, बँक सेटलमेंट आणि वित्तीय वर्षाचे ट्रान्झॅक्शन बॅलन्सिंग यामुळे पेन्शनचे प्रोसेसिंग लवकर सुरू केले जात आहे. यावर्षी स्पर्श स्पर्श नावाचे पोर्टल सुरू केले असून या प्रणालीने काही अंतर्गत अपडेट लागू करण्यात आले आहेत की ज्यामुळे पेन्शन क्रेडिट प्रक्रिया वेळेच्या पूर्वी पूर्ण होते. त्याचाच परिणाम म्हणून पेन्शनधारकांना दोन दिवस आधी रक्कम मिळणार आहे. बरेच वर्षानंतर प्रथमच असे घडत आहे की संरक्षण दलाच्या निवृत्त जवानासह नागरी पेन्शनधारकांनाही एकाच दिवशी पूर्व देयक मिळणार आहे. हा एक सकारात्मक बदल मानला जातो. इतकेच नव्हे तर स्पर्श पोर्टल प्रणालीत नुकतीच आणखी एक मोठी अपडेट आहे. जीवन प्रमाणपत्र, लाईफ सर्टिफिकेट, ज्याला ॲटो व्हॅलिडेशन असे म्हणतो, ते पेन्शनधारकांना आधार कार्ड आधारित D L I C submit करतात. त्यांचे प्रमाणपत्र प्रणाली स्वतःच तपासते आणि तीन मिनिटात मंजूर करते. याचा परिणाम थेट पेन्शन कृतीवर होतो आणि कोणत्याही त्रुटीमुळे पेन्शन थांबवण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे डिसेंबर महिन्यापासून ही सुविधा मोठ्या प्रमाणात उपयुक्त होणार आहे आणि यामुळेच आपल्या माहितीस्तव ही बातमी व्हायरल केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव ही बातमी व्हायरल केली आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.